हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर हे आहे हे आहे मंगळवारचा आणि बुधवारचा दोन दिवसाचा असा दोन व्हिडिओ मी दोन्ही मिक्स व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि छान छान कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आम्ही आलो ना करमाळ्याला, सॉरी सॉरी आम्ही आलो येरमाळ्याला. आणि हे बघा असं आमचं दर्शन वगैरे झालं आणि बहिणी बहिणींचं बघा थोड्याशा गप्पा चालेत. आणि इकडं म्हणलं तर छोटंसं दत्ताचं मंदिर पण होतं, त्याचं पण थोडंसं शूट केला व्हिडिओ. आणि आतमध्ये बघा देवीच्या मंदिरात ना नारळ वगैरे फोडत नाहीत, तर आम्ही बघा बाहेर येऊन ना जे काही पायरीपाशी पाया वगैरे पडतात ना तिथंच नारळ फोडला आणि तिथंच नारळ घ्यायचं आणि तिथंच फोडायचं असं <laughs> चाललं होतं आमचं. आणि इतकी गर्दी होती ना, तर खरं सांगते अक्षरशः भरपूर सारी गर्दीच गर्दी होती. आणि असं अगदी म्हणजे की थांबायलासुद्धा वेळ, उभा राहायलासुद्धा असं की जागा नव्हता, इतकी गर्दी आणि इतकं म्हणजे इतकी कार्यक्रम यात्रा तर इतक्या होत्या ना, बापरे, भरपूर साऱ्या यात्रा होत्या. आणि अक्षरशः गाड्या लावाय तर अजिबातच जागा नव्हती. इतकं असं म्हणजे की इतकं कालवा आणि इतकं गोंधळ होतं ना. तर मी हे बघा पूर्णपणे आवाज बंद केलेला, इतका मास म्हणजे की आरडायचा ओरडायचा इतका गोंधळ गोंधळ होता ना, तर खरं सांगते भरपूर सारा गोंधळ. आणि आमचं बघा दर्शन वगैरे झालं ना, आणि इकडं म्हणलं तर भाकरी चालल्या होत्या. तर आता सध्या बघा भाकरी वगैरे सगळा स्वयंपाक बनवून झाला. आणि इकडं म्हणलं तर साईडला भाजी बनवायची चालू होती. ते बघा असं पाण्याचे जार वगैरे सगळं तिथं काही जे पाहिजे ना ते सगळं देवापाशी भेटतं. तर आता आमचं बघा म्हणजे की जेवणाची तयारी चालू होती. कांदा लिंबू चिरून ठेवायचं, भाकरी मोडायचं. आणि आता देवासाठी बघा नैवेद्य दाखवायला ना माझ्या बहिणीचा मुलगा पण चाललेला होता. आणि इकडं म्हणलं तर असं मस्त मटणाचा बेत चालू होता चुलीवरती. आणि काही म्हणजे की काही लोक ना गॅस पण नेतात आणि गॅसवरती पण करू शकताय, काही लोक चुलीवरती पण. काही मी बऱ्याच ठिकाणी बघितले बघा, काही काही बायकांना घरूनच गॅस पण घेऊन येतात, तसल्या मोठ्या मोठ्या शेगड्या ज्या असतात ते पण घेऊन येतात. आणि खरं सांगते तर चुलीवरची चव वेगळी असते. हे बघा असं मस्त चमचमीत मटणाचा बेत होता ना, तर ही भाजी तर अशा पद्धतीची बघा चुलीवरच आम्ही असं मस्त बेत बनवलेला. आणि इकडं म्हणलं तर माऊलीचा इतका गोंधळ चालू होता ना, तर माऊलीला लय आवडतं अशा मोकळ्या वातावरणात यायला ना देवाला, तर खरं सांगते भरपूर असं आवडतं. तर आमचं बघा जेवण वगैरे झालं ना सगळं झाल्यावर आमच्या बहिणी बहिणीचं असं थोडीशी शॉपिंग करायचं चालू होतं. आणि माझं मुलं गौरी गणपतीसाठी घ्यायचं होतं, तर मला बघा दोन्ही बहिणींना असं घेऊन दिलेलं हे. तर खूप छान वाटतं असं झाडं वगैरे गौरी गणपतीच्या वेळेस ना मस्त वाटतं डेकोरेशन करण्यासाठी. तर चला आता वाजले संध्याकाळचे सात साडेसात आणि आता आम्ही निघालो घरी. तर आम्हाला घरी यायला बराच उशीर झालेला, तर भरपूर असं लांब आहे बघा आमच्या इथून ना एकशे वीस एकशे तीस किलोमीटर इतकं अंतर आहे, तर बरंच लांब आहे.
तर भरपूर आम्हाला घरी आता माहीत नाही किती वाजतात किती नाही. तर आता सात साडेसात वाजलेत. हे बघा, हे आहे इंदापूर आणि इंदापूरमध्ये अजून माऊलीच्या पप्पांना गॅस पण भरायचा होता. तिथं अजून माहीत नाही किती वेळ लागतो आणि किती वेळ नाही. तर हे बघा, इतकं शांत शांत वातावरण. तर आता भरपूर असं उशीर झाला ना, साडेसात पावणे आठ वाजले असतील. आणि शुभ सकाळ सगळ्यांना परत एकदा. तर सकाळी सकाळी बघा असं आमची मस्त भाऊबीज चालाय बहीण भावाची. तर हे बघा, माझ्या बहिणीचा मुलगा आणि मुलगी, तर भाऊबीज करायचं चालू आहे दोघांचं. तर हे बघा, त्या दिवशी भाऊबीजेला ती आली नव्हती, तर आज आलेत ना, तर आज असं चालू आहे त्यांचं भाऊबीज करायचं. आणि आता आमचं म्हणलं तर हे बघा, माझा म पुण्याचा ना मोठा भाऊ आहे. तर आता चालले आमचं भाऊबीज करायचं. जसं की आम्ही जसं जन्मलो आहे ना तसं मला तर असं वाटतं की आमची पहिल्यांदाच भाऊबीज आहे. म्हणजे की असं येणं जाणं कधीच नव्हतं. आणि भावांना पण ना कामाला असल्यामुळं ना नोकरीला असल्यामुळं वेळ भेटत नाही आणि एवढं शक्यतो लांब असल्यामुळं एकामेकाचं येणं जाणं पण होत नाही. आणि लांब असल्यामुळं बघा शक्यतो येणं जाणं होत नाही. जवळ असेल तर माणूस सहजासहजी जातो. आणि प्रत्येकाच्या बघा आडअडचणी असतात ना, त्याच्यामुळं येणं जाणं काही होत नाही. आणि म्हणलं तर माझी छोटी बहीण, तर हे बघा त्या दिवशी पण आली नव्हती. आणि ही दोन नंबरची म्हणजे की मधली बहीण. आणि त्या दिवशी बघा आमच्या चौघी आम्ही तिघीच होतो, तर एका छोट्या बहिणीची कमी होती, तर आज ते पण आलेले. तर माझ्या बहिणीची बघा येरमाळ्याला यात्रा होती ना, त्याच्यासाठी सगळेजण जमा झालेलो आहे. म्हणजे की ते खात नाही नॉनव्हेज वगैरे काही, पण असंच देवासाठी आले होते. आणि हे बघा आता परत आमचं एकदा झालं, भाऊबीज झाली, परत फोटोशूट झालं. आता बघा ह्या बहीण भावाचं, हे बघा माझ्या हे ना माझ्या चुलत बहिणीचा मुलगा आहे. आणि अक्षताचं तिचं चा त्यांचं म्हणजे अक्षताचं बहीण भावाचं दोघांचं चाललं आहे भाऊबीज. तर हे पण बघा बऱ्याच दिवसातून ना पहिल्यांदा एक तीन चार वर्षातून ना बहिणीचा मुलगा आलेला कार्यक्रमासाठी, जे काही देवदेव होतं त्यासाठी आलेला, यात्रा होती ना. आणि ही माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा. नंतर बघा असं अक्षताचं बहीण भावाचं भाऊबीज चाललेले. तर अक्षता आमच्या अगोदरच ना एक आठ आठ दहा दिवस अगोदरच आलेली, जशी की तिला शाळेला सुट्टी लागली तशी ती लगेच आली. आणि आता बघा मला म्हणजे की आम्हाला बहिणी बहिणींना ना मिळून बनवायची बिर्याणी. तर एक किलो चिकन आणि साठी एक किलो तांदूळ वापरायचे आम्हाला. तर हे बघा असं मस्त बिर्याणी बनवायची एकदम साध्या सोप्या पद्धतीत. तर हे बघा जे काही मसाले होते, गरम मसाला, सुहाना मसाला, धना पावडर, कच्चा मसाला म्हणजे की लवंग, तेजपत्ता, दालचिनी असं बरंच काही प्रमाणपत बरंच काही म्हणजे की मला आता सांगता येणार नाही कोणते कोणते मसाले होते, तर बरेच मसाले होते ना. तर हे बघा असं मस्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट. आणि हे ना हे बघा माझ्या बहिणीने एकदाच ना घरीच धना पावडरचा मसाला बनवलेला, म्हणजे की धन धनं भाजून ना ते धनं पावडर घरीच बन बनवलेले तिनं. तर हे सगळे मसाले टाकून ना असं मस्त छान असं तेलात तळायचं झालं आहे. आणि थोडासा सुहाना मसाला. आणि बघा हे ना मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण परत साईडला ठेवलेली, कारण मला ती वरणं परत ना थोडीशी कच्ची कोथिंबीर पण टाकायची ना, त्याच्यासाठी मी साईडला ठेवलेले.
तर असं म्हणलं तर मस्त चुलीवरती गरमागरम मस्त बिर्याणी बनवायचं चालू आहे. आणि खरं सांगते चुलीवरचं जेवण बघा एकदम छान लागतं. हे आहे आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूणची पेस्ट विसरलेली तर बघा परत माझ्या बहिणीने आलं लसूणची पेस्ट करून दिली. आणि आमचं बहिणी बहिणींचं ना दोघी तिघींचं मिळून असं बिर्याणी बनवायचं चालू होतं. एक जण तेल वतायचं, एक जण मसाले टाकायचं, एक जण परतायचं, असं आमचं दोघी तिघींचं चालू होतं. आणि चुलीवरती चालू होतं बघा हे असं मस्त बिर्याणी बनवायचं. आणि असं काही म्हणजे की सण असो काय असो एकत्र आलं ना तर खरं सांगते खूप छान वाटतं. एक असं वाटतं की परत जायला नको. आणि हे बघा इतकं भरपूर मला धूर लागत होतं ना, तर भरपूर सारा धूर धूरच लागत होता. आणि जास्त मोकळ्या वातावरणात चूल असल्यामुळं एवढी शक्यतो लागत नाही, पण आतमध्ये घरात असेल ना तर लय धूर लागतं. आणि बघा चुलीसाठी ना मोठे मोठे दगडी पण मांडलेले, कारण कधी कधी म्हणजे असं स्वयंपाक करायचं म्हणलं की चुलीवर ना लागतंच. हे बघा असं मस्त. चला आता चिकन फ्राय करून घेऊया. तर राहिलेलं जे काय होतं म्हणजे की बरेचसे कामं होते ते बाकीच्या बहिणींचं चालू होतं. आईला एवढं सगळं कामं उरकत नाही, तर जास्त माणसं म्हणलं की जास्त काम असणार, जास्त स्वयंपाक, सगळंच काही जास्त असणार. तर एकीला दोघीला उरकत नाही ना, तर सगळ्यांनी असं मिळून केलं तर पटकन होतं. आमच्या बहिणी बहिणींची पण असं मदत होते आईला. तर हे बघा असं चिकनचे मस्त बिर्याणी. आता हळद विसरली होती तर बहिणीने माझ्या हळद पण टाकलेली, माझ्याकडनं हळद विसरली होती बोलण्याच्या नादात. तर एक दोन दिवस राहू द्या, चार दिवस राहू द्या, किती दिवस पण राहिले ना तर आमच्या काही गप्पा सरत नाही त्या, काय म्हणते तसं. तर हे बघा असं मस्त चिकन फ्राय झालेलं आहे. आणि मी एक दोन तीन मिनटं ना असं झाकण पण ठेवलेलं, ज जसं की माझ्या मोबाईलला माहीत नाही तिथं गेल्यावर काय होतं आणि काय नाही, तर अजिबात रेंज येतच नाही, कसलंच नेटवर्क चालत नाही. मागं पण मी दोन दिवस गेलेले त्यावेळेस पण अजिबात नेट चालत नाही, थोडंसुद्धा ओपन होत नाही काय. आणि आत्ता पण तसं झालेलं आहे, आत्ता पण दोन दिवस गेलेले ना तर सगळं नेट अजिबात नेटवर्क दाखवत नाही. शक्यतो म्हणजे की तिथं जिओला अजिबातच रेंज चालत नाही, जिओचं नेटवर्कच नाही तिथं. त्याच्यामुळे माझा दोन दिवस फोन बंदच होता, अजिबात तुमच्याबरोबर एक पण व्हिडिओ शेअर करता आलं नाही. तर हे बघा आता सध्या बघा मस्त बिर्याणी बनवून झालेली आपली. आणि वर्ण ना थोडीशी जे मगाशी बारीक चिरलेली कोथिंबीर ठेवलेली ना ते थोडंसं मी टाकून घेतलं. आणि हे बघा माझी छोटी बहीण ना ती अजिबात खात नाही तर कशी लांब उभा राहिलेली. तर हे बघा आमचं मस्तपैकी सगळ्यांचं जेवण वगैरे झालं मिळून. आता बघा माझ्या बहिणीच्या मुलांनी ना सेक सगळ्यांसाठी म्हणलं तरी चालेल असं एक स्प्राईट आणलेले. हे बघा हाय करते आमचा शंभू कसा. आणि ह्यांचं म्हणलं ना तर स्प्राईट प्यायचं चालू आहे. बापरे इतका गोंधळ आणि इतका कालवा माहेरी आल्यानंतर एक पन एक वीस पंचवीस जण आम्ही जमा झालो ना एकत्रित, तर इतका गोंधळ इतका कालवा ना, खरं सांगते कोणाचा मेळ कोणाला नाही आणि कोणाचा म्हणजे की कोण काय बोलतंय कोण काय. आणि इतकं अक्षरशः मी सांगते परत आम्ही आल्यानंतर ना आमच्या आईनं माझी आई की रडतच बसली, मला काही करमना. आणि म्हणजे की थोड्या रस्त्यात आलो बघा, निम्म्या रस्त्यात आलो की आईचा लगेच फोनच सुरू झाला ह्या बहिणीला की त्या बहिणीला, त्या बहिणीला की मला, तर कुठं आहे, कुठं म्हणजे की कुठंपर्यंत पोचलं आहे, आम्हाला काही करमनासं झालं आहे. आम्ही एक दोन तीन दिवस सगळेजण मिळून होतो ना, तर एवढं छान वाटायचं ना, गप्पा गोष्टी. जसं निघालो निघालो तरी पण गप्पा गोष्टी काय आमचं सरत नाही. आणि ह्यांचं चालू असतं की माऊलीच्या पप्पांचं, परत आमच्या दाजींचं झालं का नाही उरका, झालं का नाही उरका, पण आमचं काही उरकत नाही. इकडे यायचं म्हणलं की प्रत्येक बायकांचं अशाच असंच असतं. माझं म्हणून माझं आमचं म्हणून आमचं सांगत नाही. प्रत्येक बायका बघा माहेरी गेलं ना लगी लगी काही उरकत नाही त्या. थोड्या वेळा जाऊ, थोड्या वेळाने जाऊया, आता जाऊया, मग जाऊया, असं चालू असतं. तर आमचं तर चालू असते बघा, दुसऱ्याचं काही माहीत नाही. आता जाऊ, परत जाऊ, थोड्या वेळाने जाऊ, असं चालू असतं आहे आम्हाला. आणि शक्यतो आम्ही दुपारच्या पुढेच निघत असतो, तीन ते चार वाजता. सकाळी सकाळी तर अजिबात निघू वाटतच नाही. तर हे बघा असं चाललं आहे आमचं थोडंसं. आता निघायची वेळ झाली, आता वाजले असेल बघा अडीच तीन वाजले असतील, निघायची वेळ झाली, तरी पण आमच्या काही गप्पा सरना झाल्या त्या. थोडंसं इकडचं तिकडचं असं झालं तसं झालं असं आमचं बहिणी बहिणीचं गप्पा चालू आहे त्या. मस्तपैकी जेवण वगैरे झालं बघा आणि आता चाललंय गप्पा. चला आता निघायची तयारी चालू झाली आणि प्रत्येकाने बघा आपापली बॅगे पॅक करून ठेवलेले त्या, असंच बोलत बोलत. आणि माझ्या छोट्या बहिणीला आणि मला ना गुलाबाचं फूल मला तर भरपूर सारं आवडतं आणि खूप छान असं मोठी मोठी फुलं आहेत बघा गुलाबाचे. तर चला आता सगळ्यांची निघायची तयारी चालू झाली. आणि अजून जे काही पाहुणे होते ना माझ्या म्हणजे की दुसरा पुण्याचा भाऊ वगैरे, ते दहा साडेदहा वाजता त्याला बस म्हणजे त्याची मीटिंग होती ना, ते लवकरच निघून गेलेला. आणि आता आमची निघायची तयारी झालो झाली. तर चला हे बघा आमच्या अगोदर ना आम्ही आमचं उरकते ना तोपर्यंत पोरं सगळी पोरं रिक्षात येऊन बसलेले. आणि हे बघा माऊलीच्या पप्पांनी ना बॅगा वगैरे महागच ठेवलेल्या आहेत त्या. आणि पोरं बघा कसे येऊन बसलेले आहेत. तर आलो एकदाच घरी. आता वाजलेत ना संध्याकाळची सहा सहा सव्वा सहा. तर हे बघा माऊलीचं कसं चाललं आहे गोंधळ, अभ्यास करायचा. दोन चार दिवस तिकडंच गावाला होतो ना, त्याच्यामुळे माऊलीचा अभ्यास काही झालाच नव्हता. आणि घरी येतोय ना तर भरपूर सारी दळणं होती. तर हे बघा आता लगेचच गिरण चालू करावी लागली. माऊलीच्या पप्पांना ना आल्या आल्या गिरण चालू करावी लागली, कारण कालची परवाची असं दोन दिवसाची दळणं होती ना, म्हणजे की मंगळवारची आणि बुधवारची दोन दिवसाची दळणं होती. तर हे बघा भरपूर सारी दळणं आलेले आहेत. आता माहीत नाही किती वाजतात आणि किती नाही दळणं दळायला. तर मी म्हणलं ह्यांना किती किती वाजतील, तर हे माऊलीच पप्पा माऊलीच पप्पा म्हणतात की माहीत नाही, बघू आता किती वाजतील. मला जोपर्यंत दळू वाटन तोपर्यंत दळतो, नंतर ना गिरण बंद करतो, सकाळी राहिलेलं ते दळ, असं म ह्यांचं म्हणणं होतं, मला म्हणत होते हे. तर हे बघा भरपूर सारे दळणं आले. त्यांनी प्रवासामुळे इतका थकवा येतो ना, दोन तीन दिवस प्रवास ना इतका थकवा येतो, तर भरपूर सारा थकवा आलेला आहे. आणि माझे तर बघा नऊ सव्वा नऊ वाजला लगेच डोळं झाकायला लागले. तर.
मग आता माहीत नाही ह्यांनी किती उशीर दळतात, किती उशीर नाही. तर म्हणलं चला, राहिलेली परत सकाळी दळता येईल. तर असंच होतं माझ्यासोबत, म्हणजे की दोन तीन दिवस घरी नसलं तर बरंच काम, म्हणजे की दळणं दळायचं, स्वयंपाक करायचं, कोणतं काम करावं आणि कोणतं काय स हेच कळत नाही. अक्षता माऊलीनं आज लवकर झोपून गेले, ते पण भरपूर साऱ्या लय दमलेत ना. आणि बघा येताना ना आम्ही जेवण करून आलतो, त्यामुळे जास्त भूक नव्हती. तर मी आज हे बघा मसाला भातच बनवला, म्हणजे की माऊली पोरं पण खातील. आणि अक्षताने माऊलीने म्हणलं ना तर जेवण केलं होतं अगोदरच. तर या सगळे मसाले भात.